ए, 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 अरे हाणू नका. आयो, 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 आय. ए, कोण आहे रे? ए, आयो, हाणू नका, हाणू नका. आई, आई, आईला. कोण आहे रे? च्या आईला हाणून पळून जाता होय रे. आईला रक्त टाकून हाणत्यात. हिंमत असेल तर समोर या ना मग.
अच्छा. उचल काय? कोण आहे? ए यार कोण आहे? अरे अरे कोण आहे? I, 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 I. अरे हाण नका. I, I, O. अरे हाण नका. अय, अ, तोंड सोडा. हाण नका, दाबलंय माझं. ए, सोडा. ए, को- को- कोण आहे?
अयो, कोण होत रे? मारून पळाले मला. एवढ्या उन्हातानाच मारीत असते तू. अरे एवढ्या उन्हातानाच एवढं मारल्यावर चक्कर बिकर येऊन एखादा माणूस मरल की. लय मारलंय बाबा मला. कोण होता काय की? अरे कुठं पळाले काय की आता? तर मला फक्त सापडू दे. एका एकाकडे बघतोच मी आता. कुठे गेले तर बघतोय आईला. लय मारलंय.
हो गुरुदादा,
ए, काय?
ती बाईक किती मोठी आहे, तिला खाली बसा लावा ना तुम्ही राव.
अरे करण्या, बाईला कुठे आणतो तिला?
अहो मग बाहेर लोक आला आता पण आपण सगळे बॉय झालेत, एकदा तरी बायला हाणू ना.
अरे पण करण्या, तिला कुठे आणतो? अरे ती माझी बायको आहे रे.
त्याला काय होते मग?
त्याला काय होते म्हणजे? अरे ती मला घरात घेईन का? मला भाकर तरी देईन का? मला मुस्कालीन ना धरून.
तिला कसं काय करत तुम्ही हाणले म्हणून?
अरे बाबा, ती लय डेंजर आहे. ती घरात जरी असली ना तरी तिला कळतं मी गावात कुठं ब- हिंडतोय ती.
हा. हा का? मग चला लवकर तिला तोंड लपून चला.
मग
हो, थांबा, इकडे इकडे
घातली काशी तुम्हाला तोंड लपा म्हणत होतो तर.
तुझ्यामुळे.
इकडे या. बडबड करताय किती तिकडे.
बायको काय ग?
कुठं होते हो? जा बकेट घेऊन जा आणि पाणी घेऊन या.
अगं बायको, आता एवढी बकेट भरून आणायला मला झेपणार आहे का ती?
भाऊजी आहेत की सोबत, भाऊजीला घेऊन जा.
भाऊजी चालले त्यांच्या रानात राखण करायला.
हा वय लय काय मला जाऊ का?
होय.
बर चल, येऊ का?
आव पाणी हाय का माणूस एक काम नीट ऐकत नाही. आता मलाच जावं लागतंय पाणी आणायला.
अयो. आय.
भावकी थांबा,
अ, कोण? भावकी का? भावकी.
काय झालं तुम्हाला?
अहो काय सांगू तुम्हाला, अंगावर पांघरून टाकून लय.
कुणीतरी हाणलंय मला.
अहो, माझी आता काय सांगू, ट्रॅक्टरची नट आवळीत होतो, कोणतरी आलं गोडडे टाकले निवारा हाणून गेले.
म्हणजे तुम्हाला बी हाणलंय का?
हा ना,
आईला म्हणजे माझ्या मोठ्या भावाला हाणलंय त्यांनी.
ए बंड्या तुषार, ए अरे काय झालं, काय रडत चालले?
अवघड आहे.
कोण आहे? पिंटू शेट. अहो पिंटू शेट, तुम्हाला काय सांगायचं, अहो अंगावर पांघरून टाकून लय हाणलंय आम्हाला कोणीतरी.
कुणी हाणला सांगा मला फक्त नाव.
तेच नाही माहिती आता, त्याचा सोक्ष मोक्ष लावायला आम्ही सरपंचाकडे चाललोय.
आ
अरे सरपंचाकडे जाऊन काय उपयोग आहे, तिथं तुमच्या हाताला काहीच लागणार नाही, बिनकामाचा सरपंच आहे फक्त.
नाही,
तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला न्याय पाहिजे ना, मी स्वतः पिंटू शेट न्याय देतो तुम्हाला.
काय करणार आहे तुम्ही?
आपण जे कोण हल्लेखोर असू त्याला तर शोधूच, पण मला तर असं वाटतंय का या हल्ल्यामाग, या निंदनीय हल्ल्यामाग जे तुमच्यावर भ्याड हल्ला केलाय त्याच्यावर शंभर टक्के सरपंचाचा हात असणार आहे.
हं? हं.
सरपंचाने तुम्हाला हात लावलाय, सरपंचाच्या हल्लेखोराने तुम्हाला हात लावलाय, म्हणजे पिंटू शेटला हात लावलाय. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, सगळा बदला मी घेणार. तुम्ही फक्त माझ्यासोबत चला, आपण सरपंचाला बराबर गोडा लावू.
अ, बंडू, तुला माहिती आहे पिंटू शेट एवढं सगळं आपल्यासाठी का करतात, तुला माहिती आहे ना?
नाही बा. का का अरे हो करा, मला माहिती आहे पिंटू शेट त्यांच्या कार्यकर्त्याला इतकं का जपत आहेत.
हा.
आपल्या बापूला निवडणुकीमध्ये फक्त दोन मत पडले होते आणि त्याच्यातला एक मत आहे का पिंटू शेट माझं?
दोन मत
गप, कळलं मला, तुझं एक मत होतं, अजून दुसऱ्या कोणाच तरी मत होतं, पण सरपंचा का चला
दुसरं कुणाचं होतं काय माहिती,
बापूच असल.
चला चला चला.
बापूने बी स्वतःला केलं का नाही काय माहिती.
अरे का पाके
आयो लय आलं रे देवा, आयो लय लागलं रे.
अरे करण्या रडू नको, जसं तुला चादर टाकून मारलंय तसं मला पण मारलंय, पण आता काय करतो?
अहो गुरुदादा पण लय दुखतंय राव, लय आलंय राव,
अरे न्यार हो.
ओ सरपंच, हेच का तुमचं आदर्श गाव? हा, हेच का तुम्ही आदर्श सरपंच?
काय झालं पिंटू शेठ?
अहो तुमच्या गावात दिवसा ढवळ्या लोकांना मारत्यात, चादरी टाकून मारत्यात.
अहो तुमच्या गावात म्हणजे तुम्ही पण ह्याच गावचे, आपलं गाव आहे पिंटू शेठ, आपलं म्हणा.
आपलं म्हणा, काय आपलं म्हणण्यात, माझ्या दोन निष्ठावंत कार्यकर्त्यांना चादर टाकून मारलंय सरपंच तुमच्या हल्लेखोरांनी.
माझ्या हल्लेखोरांनी यांना मारले.
हो हो,
अहो पिंटू शेठ, ही पोर मला तेच सांगतात, ह्या गोळ्या करण्याला पण कोणी आहे ना रानात काम करीत होती, चादर टाकली ना हाणले त्यांना.
लय आलंय, लय दुखतंय राव.
मग तुम्ही कसं काय म्हणता माझ्या हल्लेखोरांनी मारले?
दुसरं कोण असणार आहे? हे का माझं ना इतकं डोकं गरम झालेलं आहे, माझ्या दोन निष्ठावंत कार्यकर्त्यांना मारलंय, त्यामुळे मी जिथं दिसेल त्यांना हाणणार आहे.
हो का पिंटू शेठ, ही काय घटना घडली ना, ही घटना घडलेलीच आहे. मला आता म्हणजे जवळजवळ चांगलं कळलेलं आहे. पण आता या घटनेचा आहे ना आपल्याला शोध लावला पाहिजे की बुवा कोण व्यक्ती अशी की बुवा चादर टाकून हाणते, बरोबर आहे का? मी काय करतो माहिती आहे का, पोलीस स्टेशनला फोन करतो आणि त्यांना सांगतो की बा आमच्या गावात हे असं असं घडलंय म्हणून.
अहो पण पोलीस स्टेशनला सांगण्याच्या अगोदर तुमचं गावात लक्ष पाहिजे, काय घडतंय काय नाही घडतंय त्याची तुम्हाला खबर पाहिजे.
अहो पिंटू शेठ, सगळं लक्ष असते.
असं काय करता तुम्ही?
बर सरपंच, पोलिसांना येऊस तर आपण शोध घेऊ ना त्यांचा कोण आहे ते.
हा आईला गोळ्या, तू म्हणतोय ते खरं आहे बरं का.
हा.
पिंटू शेठ, या कामामध्ये ना तुम्ही पण आम्हाला मदत करा.
करणार.
नुसतंच आहे ना आपलं राजकीय वैर असलं ना असू द्या, पण ह्या कामामध्ये आपल्याला एकत्र आलंच पाहिजे.
नाही नाही, माझे कार्यकर्ते मारलेत त्यांनी, मी लक्ष देणार म्हणजे देणार.
आपण काय करू माहिती का, सगळेजण जर एकत्र गेलो ना ते आपल्याला काय कळणार नाही.
हम्म.
आपण प्रत्येक जण आहे ना वेगवेगळ्या दिशेला जाऊ. जर कोणाला काही सापडलं तर मला फोन करा.
ठीक आहे,
चालेल
हा चालतंय, चला.
चालतंय.
चल
तुम्ही तुम्ही तिकडे जावा, मी इकडे जातो आणि तुम्ही सरळ जावा.
काय घडलं संगळे, चादर टाकून हाणतात म्हणजे?
काय कर रे, लय अवघड झालं रे.
हो. काय अवघड झालं?
सरपंचांनी तर पोलिसांनाच सांगितलंय राव.
हा ना गोळू दादा, आता
एकदा जर का समजा पोलीस गावात आले आणि त्यांनी जर सुगावा घेतला तर आपलं लय अवघड होईल आपण जर सापडलो तर.
हा. हा असं म्हणता का?
हा ना.
मग काय करायचं?
अरे पोलीस लय डेंजर असते, ते कसा का ना आपल्याला हात छाडा लावणारच, आपल्याला पकडतीलच.
हा.
आपण काय करू माहिती का, हा जो पुरावा आहे चादरीचा ते काय करू आपण नष्टच करून टाकू.
हा. नष्ट करून टाकायचा?
हा आपण काय करू, ही चादर आहे ना वाड्यामध्ये फेकून देऊ, म्हणजे ती जाईन वाहून तिकडं.
हा मग
म्हणजे कसं माहिती का, ना रहेगी बास ना बजेगी बासुरी.
असं म्हणता का?
हा जर आप
मग चला लवकर, नाही पोलीस आले तर आपल्याला पकडत्यात.
हा जर आपल्याला पोलिसांच्या तावडीतून वाचायचं असेल तर हा पुरावा आपल्याला नष्ट करणे अनिवार्य आहे.
हा मग चला लवकर.
लवकर चल पळ.
बाप्या
का हो?
काय करतो, कुठं चाललाय?
काय नाही, फिरत आहे असंच.
फिरतोय का? अं, तुला हाणलंय कोणी सकाळपासून?
नाही, मला नाही कोणी आणलं.
अरे नाही, म्हणजे असं चादर टाकून कोणी हाणलंय का तुला, मारलंय का?
नाही नाही, असं काय नाही.
नाही का? अं, म्हणजे तू असं काय काम बिम केलं का असं बसून बिसून काय
अहो कसलं काम, दिवसभर नुसतं आपल्या इकडे तिकडे फिरत आहे.
फिरतोय का? म्हणजे तू बसलाच नाही ना?
नाही.
बरं ठीक आहे, जा.
का हो?
काय नाही काय नाही, जा तू जा. हम्म, असं आहे काय? म्हणजे फक्त ही बसलेल्या माणसालाच हानी द्यात, उभं माणूस असेल ना त्याला हानीत नाही. बा
करण्या, एकदा का ही चादर वाड्यात फेकून दिली पुरावाच नष्ट झाला म्हणून समज.
अहो हा बरं देतो फेकून आता.
ए यार काय करताय,
ए,
काय करताय इथं?
अं, सरपंच
ते ते-
हा
अं, हीच ती चादर अं, चोरट्या अंगावर टाकून मारित होती ते.
हा.
ही चादर?
हा आम्हाला सापडली, पण ते चोर नाही सापडले हो, ते चोर आहे ना पळून गेले.
होय भांड्या.
आमच्या जर हातात आले असते ना लय निभार हाणले असते आम्ही त्यांना.
कणकोयाचे होते चांगले.
अरे पण सापडले नाही ना, काय करतो फक्त.
अरे अरे खरं सापडले ना ए, सरपंच आता नाही हाणणार कुणी आम्हाला.
हा अरे आता नाही कोण हाणणार, चादर सापडली आणि चोर पळून गेले.
हा.
आता काय तुम्हाला कोण हाणणार आहे दावा?
आईला उग पळून गेले, माझ्या हातात गावा पाहिजे होते, कातड सोलस्तोवर मारली असती.
अ पिंटू शेठ, तुमच्यापेक्षा आम्ही लय हाणणार होतो. अहो त्यांनी लय हाणलं होतं आम्हाला, पण ती गावली नाही ना, ते तर गोंधळ झाला सगळा.
हा. मग
बरं जाऊ दे आता, नका टेन्शन घेऊ. आता चादर सापडली म्हणल्यावर काही टेन्शन नाही.
चालेल.
हा चला जाऊ का?
बरं सरपंच, तेवढं पोलिसांना फोन करून सांगा ना की अं, येऊ नका तुम्ही गावात, आमचं प्रकरण मिटलं म्हणून.
हा काय सांगायचे? अरे हा, पोलिसांना सांगतो मी आता की बा चादर सापडली आणि चोर पळून गेले, तुम्ही काय येऊ नका.
हा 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 हा.
हा चालतंय, जाऊ का?
चादर ये.
चादर आता मी घेऊन जातो ना.
जा, जा.
हा.
अरे बंड्या दुसऱ्या, तुम्हाला कुणी हात लावला, कुणी मारायचा नुसता प्रयत्न जरी केला तरी माझ्याकडे यायचं. तुम्ही माझे कट्टर कार्यकर्ते आहेत, मी तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहे.
हा, तुम्हाला माहिती ना बा- बापूला किती मत पडले होते.
असू दे, पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे.
हा, मग.
ह्या याची राजकारणी सकाळची माया घ्यायचं तुया घ्यायचं हाणलं कोणी त्याला ते सुद्धा माहित नाही. आणि सांगतात माया यायचं. अहो गुरुदादा पण लय मजा आली, लय तुडवली आपण अख्खी गावातली.
हा ना.
हा, कळलं सुद्धा नाही आपण दोघांनी आणले.
अ, ए, एक नंबर करणे आवडले आपल्याला.
पण आपण ऍक्टिंग कशी केली दादाची, कळून सुद्धा नाही ना सरपंचाला त्या पिंटू शेटला.
नाही त्याचं बी त्यांना काय करायचंय रे?
हा?
अ?
गोळ्या करण्याचा डाव म्हणजे सक्सेसच डाव.
ए, चला आपलं.
चला आता आपलं.